केंद्राकडून राज्यांना कर महसूल भरपाईपोटी दिला जाणारा हप्ता तसंच जीएसटी नुकसान भरपाईचा प्रलंबित निधी देण्यात केंद्र सरकार संपूर्ण पाठबळ देईल, अशी ग्वाही अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यांना दिली आहे. विविध राज्यांच्या अर्थमंत्र्यांसोबत आज निर्मला सीतारामन यांची अर्थसंकल्पपूर्व बैठक झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. राज्यांमध्ये विशिष्ट सुधारणा घडवून आणण्यासाठी केंद्राकडून 50 वर्षांचं व्याजमुक्त कर्ज देण्याची योजना आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त राज्यांनी घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. विविध राज्यांच्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पाकडून असलेल्या अपेक्षा आणि मागण्या या बैठकीत मांडल्या. दरम्यान निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज जीएसटी परिषदेची 53वी बैठक नवी दिल्लीत झाली. याही बैठकीला विविध राज्यांचे अर्थमंत्री आणि केंद्रीय अर्थ मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. छोट्या करदात्यांना मदत व्हावी म्हणून GSTR-4 हा फॉर्म भरण्याची मुदत 30 एप्रिलवरून वाढवून 30 जून करण्यात आले. चालू आर्थिक वर्षासाठी ही सवलत देण्यात आली, असं निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. जीएसटी परिषदेच्या बैठकीनंतर या परिषदेत करण्यात आलेल्या शिफारसींची त्यांनी माहिती दिली. दुधाच्या सर्व धातूंच्या कॅन्स, सोलर कुकर, पुठ्ठ्याचे डबे आणि स्प्रिंकलर्सवर एकसमान 12% जीएसटी लावण्याची शिफारस आजच्या बैठकीत मंजूर करण्यात आली. भारतीय रेल्वेकडून सर्वसामान्यांना दिल्या जाणाऱ्या सेवांमध्ये जीएसटी सवलत दिली जाणार आहे. तसंच शैक्षणिक संस्थांच्या बाहेर असलेल्या विद्यार्थी वसतिगृहांनाही जीएसटीची सवलत देण्यात आली आहे, अशी माहिती निर्मला सीतारामन यांनी परिषदेनंतर दिली. देशभरात बायोमेट्रिक आधारित आधार प्रमाणीकरण नोंदणी पद्धत टप्प्याटप्प्यानं लागू करण्याची शिफारसही आजच्या बैठकीत करण्यात आली.